श्री स्वामी समर्थ मकर संक्रांत दोन हजार पंचवीस श्री पुरुष दोघांनी आवर्जून पाळा हे पांढरा महत्वाचे नियम नंबर एक संक्रांतीच्या दिवशी घरातील सर्व पुरुष महिला मुलं या सगळ्यांनीच सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून नवे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला नमस्कार करावा घरातील कर्त्या पुरुषांनी सूर्यदेवाला पाण्यात तिळ मिसळून अर्धे जल अर्पण करावे आणि इतरांनी नमस्कार करावा नंबर दोन संक्रांतीला जो रंग वर्ज्य असेल त्या रंगाचे कपडे घरातील कोणत्याच व्यक्तीने शक्यतो घालू नये नंबर तीन ज्या वेळेस तुम्ही सुगडं पूजन करतात त्यावेळेस एक सुगडं देवाला आणि एक सुगडे तुळशीला सर्वात आधी ठेवावे त्यानंतरच सुवासींना द्यावे नंबर चार संक्रांतीनंतर दुसऱ्या दिवशी किमक्रात म्हणजेच संक्रांतीची कर असते त्या दिवशी शक्यतो खूप लांबच्या प्रवासाला तसेच अनोळख्या ठिकाणी जाऊ नये असे म्हटले जाते संक्रांतीचा दुसरा दिवस आमोशीच्या दिवसाप्रमाणे असतो त्या दिवसाला शुभ दिवस मानला जात नाही नंबर पाच लक्षात ठेवा संक्रांतीच्या पहिल्या दिवशी भोगी असते त्या दिवशी घरातील सगळ्यांनीच आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ मिसळून केस धुवावेत म्हणजे डोक्यापासून ते तळपायापर्यंत स्नान करावे यामुळे आपली पीडा दूर होते अशी मान्यता आहे नंबर सहा संक्रांतीचा सण तीन दिवसांचा असतो त्यामुळे शक्यतो यावेळेस नॉनव्हेज खाऊ नये यामुळे घराचे पावित्र्य कमी होते नंबर सात संक्रांतीच्या दिवशी देवगुळ देऊन एकमेकांशी गोड बोलावे असा संदेश दिला जातो त्यामुळे त्या दिवशी घरात कुठल्याही प्रकारचा कलह तंटा करू नये मकर संक्रांती हा नवीन वर्षाचा पहिला सण असतो या दिवशी जर आपल्या घरात कटकट -कट होत असतील तर तीच कटकट आयुष्यभर असते असं म्हटलं जातं म्हणून शक्य तेवढी शांतता ठेवावी नंबर आठ मकर संक्रांतीला सुवासिंनी नव्या बांगड्यांचा चुडा भरलाच पाहिजे त्यातल्या त्यात हिरवा आणि लाल रंगाचा चुडा भरल्याने आपले सौभाग्य वाढतं नंबर नऊ संक्रांतीच्या दिवशी दानधर्माला देखील अतिशय महत्त्व आहे त्यामुळे आपल्याकडून शक्य होईल तेवढे गोरगरिबांना दानधर्म नक्की करा नंबर दहा संक्रांतीच्या दिवशी दारी आलेल्या भिक्षुकाला खाली हाताने कधीच पाठवू नका धान्य अन्न जे असेल थोडेफार आपल्या परीने द्यावे तसेच द्यायचे नसेल तर किमान त्यांचा अपमान करू नये कारण सणासुदीला दाराशी आलेले लोक देवास्वरूप असतात नंबर अकरा उपवासाच्या दिवशी आपण जसं पावित्र्य पाळतो तसेच पावित्र्य संक्रांतीच्या दिवशी देखील पती पत्नीने पाळले पाहिजे नंबर बारा संक्रांतीच्या दिवशी देवांना स्नान घालून नवे वस्त्र घालावे तसेच पुष्पहार अर्पण करून नैवेद्य आठवणीने दाखवावा नंबर तेरा संक्रांतीच्या दिवशी जर मासिक पाळी आली असेल तर तुम्ही सर्व करू शकता फक्त देवपूजा किंवा देवाशी संबंधित कोणतेही कार्य करू नका तुमच्याऐवजी घरातील पुरुषाला देवपूजेशी संबंधित काम करायला लावावे आणि तुमच्या हाताने बनवलेला नैवेद्य अर्पण करू नका त्यापेक्षा बाजारातून काहीतरी गोडधोड आणून देखील तुम्ही देवांना नैवेद्य दाखवू शकतात पण वर्षाचा पहिला सण असल्यामुळे घरात गोडधोड बनवून सगळ्यांनी खावे यामुळे परिवारामध्ये गोडवा टिकून राहतो नंबर चौदा मकर संक्रांतीच्या दिवशी घरातील मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्यावा या निमित्ताने मूल देखील शिकतात आणि मुलांना देखील मोठ्यांचा आशीर्वाद घेण्याची सवय लागते नंबर पंधरा शास्त्रानुसार सण उपवास हे दिवस पवित्र असतात त्यामुळे पती पत्नीने कोणत्याही सणांना उपवासाला वेगळे राहून थोडे नियम पाळले पाहिजे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्कीच सबस्क्राईब करा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ